हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी उपवासाचे थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी ही 2 रताळी घेतलेली आहे. तुम्ही कधी असे रताळ्याचे थालीपीठ केले नसतील तर एकदा नक्की करून पहा, खूप छान आणि एकदम टेस्टी असे होतात. तर त्याची मी आता साल काढून घेतलेली आहे, उकडून घेतलेली आहेत प्रथम, आणि मग त्याची साल काढून घ्यायची आहे आणि मग ती किसून घ्यायची आहे. असं छानपैकी मस्त बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. रोज रोज खिचडी आणि भगर खाण्यापेक्षा असे वेगळं काहीतरी उपवासाला आणि पोटभरीचं जेवण होतं याने. तर हे पहा, आपण सगळं रताळं किसून घेतलेलं आहे, दोन्ही रताळं किसून घेतलेले आहे. आता त्यामध्ये ना आपण ही हिरवी मिरची बघा बारीक करून घेतलेली आहे. 3 मिरच्या घेतलेल्या आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एकदम खमंग अशी आपली ही थालीपीठ तयार होतात. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. त्यामध्ये थोडासा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2 चमचे. त्यामध्ये आता 2 चमचे आपण दही घालणार आहोत. दह्याने ना खूप छान अशी टेस्ट येते आणि मऊसूद होतात. हे पहा, 2 चमचे घातलेले आहे. ते सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ, मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि दही. हे पहा, आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण भगरचं पीठ घालणार आहोत. त्यात बसेल तेवढंच घालायचं आहे आपल्याला भगरचं पीठ. भगर म्हणजे वरई, काही ठिकाणी भगर म्हणतात, काही ठिकाणी वरई म्हणतात. मस्त असं मळून घ्यायचं आहे. लागलंच तर एखाद 2 चमचे घालायचे पाणी. हातानेच मिक्स केलं ना तर व्यवस्थित मिक्स होतं. याला थोडंसं आपण आता 2 चमचे पाणी घालूया.
तर हे पहा, 2 चमचे पाणी घालून आपण मस्त असा गोळा मळून घेतलेला आहे. खूप पातळ पण नाही करायचा. आता हे 5 मिनटं आपण असंच भिजून द्यायचे. आणि तुम्हाला जर उपवासाला जिरं कोथिंबीर चालत असेल तर ते पण घालू शकता, काकडी घालू शकता. मस्त असे आपण याचे थालीपीठ बनवणार आहोत. पहिले आपण 5 मिनटं असंच झाकून ठेवूया. तर हे पहा, 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आपल्या उंड्याला भिजत ठेवलं होतं, चांगलं मुरतं मग ते. आता याचं आपण थालीपीठ बनवून घेणार आहोत. खूप घट्ट पण नाही करायचं. बघा, आता याचे 4 थालीपीठ बनवणार आहे मी. 4 गोळे करून घ्यायचे. तर हे पहा, आता थोडंसं आहे ना हाताला तूप लावून घेऊ. हातावरच असा अगोदर आपण करून घेऊया थालीपीठ. हे पहा, इतकं थापून ठेवायचे आणि मग तव्याला आपण तेल लावून घेऊ. तर हे पहा, तव्याला आपण तूप लावून घेऊया. माझा हा लोखंडी तवा आहे, तुमच्याकडे नॉनस्टिकचा असेल तर चालेल, जास्त तेला तुपाची पण गरज पडत नाही. मग हे पहा, आता त्याला लावून घेतलेलं आहे. आपण या हातावर असं थापून घेऊया. खूप छान अशी ही थालीपीठं लागतात, तुम्ही नक्की करून बघा. आता उपवास चालू आहे तर असं तव्यावर टाकून घ्यायचे आणि असं दाबू दाबून घ्यायचे. जितकं मोठं करता येईल तितकं करून घ्यायचे. हे पहा, खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही करायचं. त्याला आपण चमच्याने होल पाडून घेऊया थालीपीठाला, म्हणजे छान असं आपल्याला इथं तूप काय तेल वापरत असेल ते तुम्ही. हे पहा, मध्यम गॅसवर होऊ द्यायचे. साईडने आपण थोडंसं असं तेल सोडून घेऊया. तूप, मी तूप लावतीये. या होल केलं तिथं पण थोडं थोडं सोडायचं आहे तूप आणि सर्व वरून असं. आणि मध्यम गॅसवर होऊ द्यायचे 2 मिनिट तरी. हे पहा, आता 2 मिनिट झालेले आहे, पटकन निघतंय असं. आता उलटं करून घेऊया. बघा किती छान असा कलर पण आलाय, खरपूस असं दिसतंय, खूप छान लागतं चवीला. त्याला आपण साईडने तूप सोडून घेऊ. तुम्हाला नसेल सोडायचं तरी पण चालेल, एकदा लावलं तरी भास होतंय.
पुन्हा आता हे 2 मिनिट एका साईडने भाजून घेऊया. तर हे पहा, असं जरा दाबून दाबून घ्यायचं मस्त, असं आतून पण भाजून शिजून निघलं पाहिजे चांगलं, असं कच्चं नाही राहिलं पाहिजे. त्यासाठी असं दाबून दाबून हे पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आज आपला नवरात्रीचा 5वा दिवस आहे, माझी 5वी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून पाहे, खूपच छान लागतं. रताळ्याचे थालीपीठ आहेत हे आपले. आता हे झालेलं आहे बघा, दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजलेलं आहे. तर हे पहा, आपलं हे थालीपीठ झालेलं आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी बाकीचे आता उरलेले असेच बनवून घेते. हे पहा, दुसरं पण मी टाकलेलं आहे, त्याला असं होल करायचे, तूप लावून घ्यायचे. आता मी हे सर्व असेच बनवून घेते. हे पहा कसे आपले खमंग आतून मऊ वरून कुरकुरीत असे आपले थालीपीठ तयार झालेले आहे. रताळ्याचे थालीपीठ तयार. दह्याबरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता, एकदम टेस्टी लागतात. दह्याबरोबर पण एकदम छान लागतात. तर बघा आपले हे थालीपीठ तयार झालेले आहे. हे पहा, आपण आता दह्याबरोबर खाणार आहोत. छान अशी आपली आता ही रेसिपी तयार, रताळ्याचे थालीपीठ तयार.